रस्ता रोकोवर असं त्यांचं मत आहे.
आपण ठरवलंय, पूर्ण बातम्या प्रसारित त्यामुळे त्याच्यावर
सांगितलं सांगितलं मी म्हणलं सांगितलं, फक्त विषय.
छत्रपती शिवाजी महाराज ते ग्रुप म्हणजे टीमच राहील, पण त्या त्या ग्रुपनं तेवढं करा.
कारण वेळ जास्त घेऊ नका, पण अर्धा घंटा मीटिंग संपवा.
काय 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 लय वेळ बी घ्यायचं नाही. आता तुम्हाला सांगतो बंद बी कसं करायचं.
या की किती वेळ?
त्यांना असा निरोप द्या किंवा तुमच्या रस्ता रोकोला आम्ही बी विजिट देऊन आम्ही सहभागी होऊ.
नाही नाही बोललो ना, जरांगे पाटील साहेब आले, ते तुमचे आम्ही आमचा पाठिंबा आहे तुम्हाला म्हणलं, आमचा आम्हाला एस टी ह्याच्यातून सांगितलं, पेपरला बातम्या वगैरे गेल्या म्हणून
तसं सांगा आता की सर्व तयारी झालेली आहे, सर्व तालुक्या लेवलला झालेला आहे, आता काही चेंजेस सुद्धा.
सांगितलं. बरोबर.
सोमवारी तेवीस तेवीस तारखेला मराठा मराठा अखंड समाजाचा त्या ठिकाणी बंद आहे. त्या बंद दरम्यान सर्व संस्था असतील, दळणवळणाचे साधने असतील, नाश्त्याचे दुकान असतील, शाळा कॉलेज असतील, या सर्वांना विनंती आहे की आपण त्या बंद दरम्यान आपण त्या मनोज दादाला पाठिंबा देण्यासाठी आपण त्या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि त्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही, आम्ही त्या ठिकाणी काळजी घेऊ. तसेच आमच्या बंजारा बांधवांचं महामोर्चा त्या ठिकाणी आहे लातूर लातूरमध्ये, त्या तसेच धनगर समाजाचा आमचा एस टी प्रवर्गासाठी तो रास्ता रोको आहे, त्यांना पूर्ण मराठा समाजाचा त्या ठिकाणी पाठिंबा असेल. त्यांना कुठलाही त्यांच्या वाहनांना असेल, कुठलं त्या रास्ता रोकोमध्ये कुठलाही मराठा समाज बांधवाकडून कुठलाही त्रास त्यांना होणार नाही, कारण ते आमच्या गावगाड्यामध्ये ते आमचे बांधव आहेत आणि उद्याचा बंद हा कडकडीत पाळण्यात येणार आहे. आणि सर्वांना विनंतीपूर्वक सूचनाही आहे की आपण त्या बंदमध्ये शांततेपूर्वक आमच्या सोबत सहकार्य करावं, अशी सर्व लातूर जिल्ह्या जिल्ह्यांना आम्ही विनंती करतोय.